सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष. आपण दिनांक ६/८/२०२५ रोजीपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. आपल्या आमरण उपोषणाचा विषय आहे महारवतन जमिनी आमच्या महारवतनदारांना तसेच महारवतनदारांच्या वालीवारसांना पुन्हा रिस्टोर करा, परत करा. आता या मागण्या मागत असताना आपण गेली 3 ते 4 वर्षापासून महारवतन जमिनीवर कायमस्वरूपी काम करतो आणि काम करत असताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी महारवतन जमिनींचे अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले आढळतात. तसेच काही काही ठिकाणी धाकधडपच्या एकूण एकूण बळकवलेल्या जमिनी आढळतात. काही ठिकाणी आपल्या जमिनी अनधिकृतपणे प्रशासनाने ताब्यामध्ये घेतलेल्या आढळतात. या सर्व जमिनींचा विचार करून आपण यासाठी महारवतन हक्क सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आपण महाराष्ट्रामध्ये काम करण्याचे ठरवलेले आहे आणि त्या अनुषंगाने आपण मागील 6 ते 7 वेळेस आपण नाशिक आयुक्त कार्यालय असू द्या, पुणे आयुक्त कार्यालय असू द्या, तसेच इतरही ठिकाणी आपण आमरण उपोषण केलेले महारवतन जमिनी संदर्भामध्ये. तसेच 20/1/2024 रोजी आझाद मैदान या ठिकाणी आपण पहिले मंत्रालयाला माहिती देण्यासाठी आणि मंत्रालयाच्या संगनमताने आपले काहीतरी कुठं काम होईल या अनुषंगाने आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. त्या आमरण उपोषणामध्ये आपल्याला आपल्या 3 मागण्या मान्य केलेल्या होत्या, परंतु एक मागणी का आपली मान्य झालेली नव्हती. आता ती मागणी अशी होती की महारवतन जमिनींना कुळ लागलेलं आहे आणि त्या कुळ जे लागलेलं आहे ते बेदखल करा, अशा आपण जी मागणी करतो त्या मागणीला राज्य सरकारने सुद्धा त्यावेळेस काही कुठल्या पद्धतीचा विचार विनिमय केला नाही आणि त्यांनी तो प्रश्न तसाच प्रलंबित ठेवलेला होता. त्याच्यानंतर आपल्या ज्या मागण्या मान्य झालेल्या होत्या की महारवतन जमिनी महारवतनदारांना पुन्हा रिस्टोर करा, तसेच महारवतन जमिनीवर झालेल्या अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार रद्द करा, तात्काळ रद्द करा. त्याच्यानंतर महारवतन जमिनी पुन्हा ज्या ग्रँट झालेल्या नसतील, ज्या काही प्रशासनाकडे असतील त्या सर्वे करून पुन्हा महारवतनदारांना त्यांच्या वालीवारसांना रिस्टोर करा, अशा आपण मागण्या केल्या. त्या मागण्याच्या अनुषंगाने आपल्याला त्यावेळेस आपल्या त्या मागण्या पूर्ण झाल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आपण एक त्यांनी असं आपल्याला प्रश्न केला होता की अनधिकृत म्हणजे काय, नक्की काय तुमचं म्हणणं काय, तर त्या अनुषंगाने आपण गेली उपोषण सुटल्यानंतर 1.5 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं ठरवलं होतं. त्याच्यामध्ये आपण सातारा जिल्हा झालं, पुणे जिल्हा झालं, अहमदनगर जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, तसंच औरंगाबाद जिल्हा झालं. या जिल्ह्यामध्ये जाऊन आपण महारवतन जमिनीची चांगल्या प्रकारे शहानिशा केली. महारवतन जमिनी कुठे कुठे किती आहेत आणि त्या कशा प्रकारे त्याचा खरेदी विक्रीचा व्यवहार अनधिकृत झालेला आहे हा आपण सगळा सारांश काढला होता.
त्याच्यामध्ये आपल्याला असं सापडले की महारवतन जमिनीचे जे काही खरेदी खतं आहेत, हे खरेदी खतं जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय हे खरेदी खत ग्राह्य धरल्या जात नाही आणि त्या जमिनी महारवतनच्या जमिनी ह्या कुणाला बेकायदेशीररित्या अनधिकृतपणे ताबा घेण्याचा अधिकार नाही. मग आपण या अनुषंगाने आपण प्रत्येक ठिकाणी 17 विनिमय घेतले, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण माहिती घेतली, काही आपल्या वतनदारांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार सापडले, असे ते कसे झाले अनधिकृत व्यवहार, त्याची आपण चौकशी केली. त्याच्यामध्ये आपल्याला असं निदर्शनात आलं की प्रत्येक ठिकाणी महारवतन जमिनींचे जर जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेतली नसेल आणि घेतही नाही, परंतु महारवतन जमिनींचे साठेखत करायचं आणि साठेखत करून त्या साठेखत बरोबर एक कुलमुखत्यार पत्र करून घ्यायचं. आता ते कुलमुखत्यार पत्र करत्या वेळेस त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये जमिनींचे हस्तांतरण परवानगी असू द्या, जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार असू द्या, जमीन पुन्हा कुणाला गहाणखत करायचे असू द्या, जमिनीचा ताबा घेण्याचा असू द्या, असे कित्येक प्रकार म्हणजे 15 ते 16 प्रकार त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये नोंदणी करून घेतले जातात. आणि तसंच साठेखत हे व्यवहारापोटी बनवलं जातं की तुमचा आणि आमचा हा जमिनीचा 10 गुंठ्याचा, 20 गुंठ्याचा, 1 एकरचा जो व्यवहार आहे हा इतक्या इतक्या रुपयाला ठरलेला आहे. म्हणजे समजा 1 कोटी रुपयाला जर व्यवहार ठरला तर 1 कोटी रुपयातून आपल्या मूळ मालकाला 5 लाख रुपये द्यायचे, 95 लाख रुपये पेंडिंग ठेवायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला परवानगी आल्यानंतर आम्ही तुमचा व्यवहार पूर्ण करू असं खरेदी घेणारा दर्शवतो. आणि त्याच्यानंतर ना खरेदी घेणारा परवानगी आणत नाही आणि खरेदी विक्रीचा व्यवहार सुद्धा पूर्ण करत नाही. अशा प्रकारे मूळ मालकांची फसवणूक केल्या जाते. त्याच्यानंतर मूळ मालक हे मागणी करण्यासाठी गेलो की आमचा राहिलेला व्यवहार पूर्ण करा, तर त्याच्यामध्ये त्यांना कुलमुखत्यार पत्र करून दिलेलं असतं. त्या कुलमुखत्यार पत्राच्या आधारावर मालक ताबा घेतो, त्या जमिनीवर बांधकाम करतो, इतरही काही कारखानदारी असे प्रत्येक ठिकाणी काही काही ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आम्हाला निदर्शनात आलं. याचा अर्थ की साठेखत आणि कुलमुखत्यार पत्राच्या आधारावर महारवतन जमिनीची फसवणूक केलेली आहे. ही 90% म्हणजे 90% आम्हाला अशाच प्रकारचे व्यवहार आढळलेले आहेत. आणि राहिला विषय जिल्हाधिकारी यांची पूर्व घेण्याचा, परंतु जर जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी जर घेतलेलीच नसेल तर आपला महारवतन जमिनीचा कुठल्याही पद्धतीचा खरेदी विक्रीचा व्यवहार हा ग्राह्य धरला जात नाही. परंतु जर जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी जर लावली नसेल किंवा जिल्हाधिकारी यांची जर खरेदी विक्रीला किंवा कोणताही कागद करायला जर परवानगी घेतलेली नसेल तो सर्रासपणे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये महारवतन जमिनींचे साठेखत आणि कुलमुखत्यार पत्र सुद्धा नोंदवण्याचा कुठल्याही पद्धतीचा अधिकार नाही. या अनुषंगाने आपण पुन्हा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी 6 तारखेपासून आपण आता आपल्याला आजचा 32वा दिवस आहे. आज आपण 32 दिवसापासून आमरण उपोषण करतोय. या 32 दिवसामध्ये आपण प्रशासनाबरोबर याच पद्धतीच्या आपलं जे म्हणणं आहे की साठेखत कुलमुखत्यार पत्र जे जे बेकायदेशीर झालेले असतील ते बेकायदेशीर साठेखत कुलमुखत्यार पत्र तात्काळ रद्द करा आणि मूळ मालकांना पुन्हा जमीन रिस्टोअर करा आणि ज्यांची फसवणूक झालेली असेल अशा फसवणुकीच्या व्यवहारावर सदर जे जमीन घेणारे असतील आणि ज्यांनी फसवणूक केलेली असेल अशांवर अनुसूचित जाती जमाती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आता त्याच अनुषंगाने आपलं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला आतापर्यंत 3 बैठका झालेल्या आहेत. 3 बैठकमध्ये आपली पहिली बैठक ही महाराष्ट्र राज्याचे सचिव धारुडकर यांच्याबरोबर झाली होती. त्याच्यानंतर दुसरी बैठक आपली सचिवांबरोबर झाली आणि तिसरी बैठक आपली 21 दिवसानंतर आपली चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्राचे राज्याचे महसूल मंत्री यांच्यावर बैठक झाली. त्या अनुषंगाने त्यांनी जो अहवाल सादर करायला लावलेला आहे तो त्वरित अहवाल सादर करायला लावला होता आणि त्या अनुषंगाने आता तो अहवाल सादर होतोय, तो अजून काय झालेला नाही. परंतु माझं सगळ्या समाज बांधवांना एक म्हणणं आहे की आपल्या जर जमिनी ह्या महारवतन जमिनी ज्या आहेत या कुठेही काही फुकटच्या मिळालेल्या जमिनी नाही, आपल्या पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून आपल्याला जमिनी मिळालेल्या आहे. आणि आपण इतक्या हलगर्जीपणाने ज्या आपल्या जमिनीकडे बघतोय, आपण इतकं शांततेमध्ये आपल्या जमिनीच्या अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले आहेत तरी आपण शांततेत बसलेलो आहोत, हे गोष्ट पटण्याजोगी नाही. कारण आपण किती दिवस शांततेमध्ये आपण शांत बसणार? आज आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार केला पाहिजे. आपल्या जमिनी पुन्हा आपल्याला मिळालेल्या पाहिजे. या जमिनीसाठी जो लढा सुरू आहे आपला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी, आपण या आंदोलनामध्ये सहकार्य केलं पाहिजे, सपोर्ट दिला पाहिजे. आपल्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण प्रत्येक वेळेस आवाज उचलतो, त्या आवाजाला आपणही उठाव दिला पाहिजे. आणि याच्यामध्ये पक्ष, संघटना, गट, तट हे सगळे सोडून ही जो आपलं काम चालू आहे आपल्या सर्व समाज बांधवांच्या हितासाठी चालू आहे, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी चालू आहे. आणि ही काही माझ्या एकट्याची काही कुठल्या पद्धतीचा लढा नसून आज तुमच्या सगळ्यांचा लढा आहे. आणि या लढ्याला आपण सगळ्यांनी जर मिळून लढलो तर आपण नक्कीच याच्यामध्ये यशस्वी होऊ. परत याच्यामध्ये एक मागणी नक्कीच करतो की आता कित्येक काही समाजामधलेच आपले काही दलाल झालेले आहेत की ह्या आपल्या दलालांनीच आपल्या महारवतनाच्या जमिनींचे कुठेतरी कमिशन मिळावं, कुठेतरी आपल्याला पोटाची खळगी भरावी याच्यासाठी आपल्या समाज बांधवांचे गळे घोटलेले आहेत. अशा मी सर्व दलालांना सांगू इच्छितो की समाजाचं रक्त पिणं बंद करा आणि समाजाच्या भवितव्याचा आपल्याला कुठंतरी विचार केला पाहिजे. आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी जे करून गेलेले आहेत, त्या करून गेलेल्या आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचं कुठंतरी आपल्याला काहीतरी देणं लागतंय. आपण त्याच्यासाठी लढलो पाहिजे, आपल्या समाजासाठी आपण लढलो पाहिजे. अशी कुठंतरी एक नीतिमत्ता चांगली ठेवून समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून काम करा आणि समाजाचं रक्त पिण्याचं काम बंद केलं पाहिजे, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. आता कित्येक जणांच्या कमेंट वेगळ्या वेगळ्या येतील का, म्हणजे आता न सांगण्याजोगं आहे, कारण मी कमेंट भरपूर ऐकलेल्या आहेत. भरपूर ऐकण्यापेक्षा मी समोरही मला कित्येक ठिकाणचे फोन आलेले आहेत, आपण हे करू, आपण ते करू. परंतु मला असं वाटतंय की प्रत्येकाने आवाज उचलला पाहिजे आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे, ही प्रत्येकाच्या मनामध्ये एक उठाव पाहिजे आणि समाजासाठी लढण्याला आपल्याला जी कुठंतरी एक नीतिमत्ता आपली साफ ठेवली पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. परंतु मी माझ्या समाज बांधवांना सगळ्यांना सांगतो, ज्यांच्या ज्यांच्या महार वतन जमिनी असतील त्यांनी प्रत्येक महार वतन जमिनीवर आपला हक्क घेतला पाहिजे. तसंच ज्या ज्या ठिकाणी तुमच्या तक्रारी असतील, जिल्हा परिषद असू दे, जिल्हाधिकारी असू द्या, तहसील कार्यालय असू द्या, प्रांताधिकारी असू द्या, कोर्टामध्ये असू द्या, या सगळ्या ठिकाणी आपण जाऊन आपल्या जमिनींचा आवाज उचलून आपल्या जमिनी आपल्याला कशा मिळतील याच्यासाठी लढलंच पाहिजे. कारण भविष्यामध्ये आपल्याला जमिनी सोडून कुठलाही मार्ग नाही आणि आपल्या हक्काच्या जमिनी आहेत, आपल्या पूर्वजांच्या रक्ताचा, कष्टाचा, त्यांनी जो कष्ट केलेले आहेत, त्यांनी जे रक्त सांडलेले आहे, त्यांनी जे वालीवारसांसाठी त्या जमिनी मिळवलेल्या आहेत, त्या जमिनी आपलं जपणं कर्तव्य आहे. परंतु या ठिकाणी कोणी असा विचार करू नये की हा वैयक्तिक कुणासाठी माझा लढा असेल, पण आपला कुणाच माझा वैयक्तिक काही लढा नाही, माझ्या याच्यामध्ये वैयक्तिक काही स्वार्थ नसून माझा समाजासाठी काहीतरी मला एक इच्छा आहे की समाजाला कुठेतरी काहीतरी आपलं एक मिळालं पाहिजे, म्हणून मी या जमिनीसाठी लढा देतोय. आपण सगळ्यांनी या जमिनीच्या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि आझाद मैदान या ठिकाणी जे सुरू असलेलं उपोषण आहे, हे उपोषणासाठी आपल्या सगळ्यांनी येऊन आपले जे तक्रारी असतील का आपल्या कुठं कुठं काही घडलेल्या कुणाचे ताबे असतील, कुणाचे बळजबरीने धाकधडकशाही करून कोणी ताबे घेतलेले असतील, कुणाचे अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले असतील, तसेच कुणाची काही फसवणूक झालेली असेल, अशा सर्व माझ्या समाज बांधवांनी या लढ्यामध्ये एकत्रित येऊन आपल्या महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं जो लढा सुरू आहे आझाद मैदानामध्ये, त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित यावं अशी माझी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.